ताडकळस पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन मोरे सर यांचा मुलगा चिरंजीव वल्लभ गजानन मोरे यांचा प्रथम वाढदिवस स्नेह ज्येष्ठ नागरिक महिला निराधार गृह, आसोलापाटी, वसमत रोड, परभणी या ठिकाणी न्यू लाईफ ब्लड सेंटर परभणी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन अरविंद गजभार व मित्रपरिवाराच्या वतीने केले होते. यामध्ये 70 रक्तदात्यांनी रक्तदान केले व वृद्धाश्रमातील महिलांना जीवन आवश्यक वस्तूचे किट वाटप करून वृद्धाश्रमातील महिलांसोबत व मित्र परिवारासमवेत केक कापून मोठ्या हर्ष उल्हासाने वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी अन्नदानाचे आयोजन गजानन मोरे सर यांच्या परिवाराकडून करण्यात आले होते. चिरंजीव वल्लभ यास मराठवाडा न्यूज चॅनलकडून वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. जिल्हा प्रतिनिधी जे. बी. राऊत, परभणी.
आज माझा मुलगा श्रीवल्लभ याचा पहिला वाढदिवस आहे. यापूर्वी माझ्या मुलीचे जे काही चार वाढदिवस झालेले आहेत, ते सर्व वाढदिवस आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून वृद्धाश्रम याच ठिकाणी साजरे करण्यात आले होते. आजही माझ्या पहिल्या मुलाचा वाढदिवस वृद्धाश्रमातील ज्या काही महिला आहेत, माय भगिनी, त्यांना जीवनावश्यक वस्तूचे किट देऊन आणि त्यांना पण असं वाटू नये की बाबा त्यांच्या नातांनी किंवा मुलांनी जरी सोडून दिलं असेल तरी हा नातूही त्यांचाच आहे या भावनेतून त्यांनाही थोडासा आनंद मिळावा. आणि तसेच सध्या रक्ताची तुटवडा आहे आणि रक्ताची खूप मोठी गरज आहे. रक्त हे जीवनदान आहे. त्यामुळे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आमच्या अरविंद गजभार आणि त्यांच्या मित्रमंडळी यांच्यातर्फे आयोजित करण्यात आला होता आणि या ठिकाणी रक्तदान शिबिर पण चालू आहे. तरी रक्तदात्यास जे काही रक्तदात्यांनी रक्तदान केले त्यांचे पण मी आभार मानतो. धन्यवाद.